तो जो सदावर्ते जो काही मीडियाच्या कॅमेरांसमोर सतत भुकत असतो, त्यावेळेला त्यांनी मला पाहिलं, त्याच्यानंतर इथे त्यांनी गोंधळ सुरू केला आणि गाडी मागे लावून मागच्या दरवाजाने पळून गेले.
मोर्चा काढण्याचा अधिकार जरांगेला जो अधिकार आहे तोच तुला अधिकार आहे. त्याच्याहून जास्त अधिकार तुला नाही तर तुझ्या राज ठाकरेला नाही. समजलास का? डंके की चोट पे सांगतो.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. आज मी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलला आलो होतो आणि खरं तर तसं आजकाल मी स्टुडिओला कुठल्या जात नाही, पण सदावर्ते येणार होते आणि सदावर्ते जे काही मागच्या काही दिवसापासून भुकतात मराठीच्या या आपल्या मोर्चाच्या विरोधात किंवा सन्माननीय राजसाहेबांबद्दल जी काही बडबड करतात, त्यांचा समाचार घेण्याचा माझी तयारी होती. परंतु मी इथे आल्याच्या नंतर ज्यावेळेला त्यांनी मला पाहिलं, त्याच्यानंतर इथे त्यांनी गोंधळ सुरू केला आणि गाडी मागे लावून मागच्या दरवाजाने पळून गेले. तो जो सदावर्ते जो काही मीडियाच्या कॅमेरांसमोर सतत भुकत असतो, त्या सदावर्तेची काय ताकद आहे किंवा ज्यावेळेला आम्ही समोर येतो, महाराष्ट्र सैनिक समोर येतो, त्यावेळेला हा सदावर्ते कसा पळतो, त्या जय महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आम्ही पाहिलेला आहे. मी आमच्या महाराष्ट्र सैनिकांना नेहमी सांगतो, ज्यावेळेला मला आपले महाराष्ट्र सैनिक भेटतात आणि त्या सांगतात की या सदावर्तेचा दादा काहीतरी करा, त्यावेळेला मी नेहमी म्हणतो, हे कॅमेरासमोर भुकणारी कुत्री आहेत, ही कधी चावत नाही. मी पुन्हा सांगतो, जेव्हा भेटील त्यावेळेला सदावर्तेला अशाच प्रकारचं उत्तर देणार, एवढं नक्की. धन्यवाद.
ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळी मराठी माणसासाठी सर्वात पहिले पाऊल राज ठाकरे उचलतील आणि काल तसंच काही घडलं. राज ठाकरेंनी संजय राऊतांना फोन केला होता. दोन मोर्चा काढण्यापेक्षा एकच मोर्चा काढून आणि तो मराठी माणसाच्या हितासाठी असेल, मराठी माणसाचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचू, न भूतो न भविष्यती असा कधीही महाराष्ट्रात झालेला नसेल असा मोर्चा काढू, असे म्हणत मनसेचे नेते अविनाश जाधव 5 जुलै रोजी होणाऱ्या मोर्चाबाबत माहिती दिली. तसेच यावेळी या मोर्चाला विरोध करणाऱ्या ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावरही जोरदार हल्लाबोल केला. याला मराठी माणूस जाम चोपेल. आमची भाजपला विनंती आहे की त्याच्या तोंडावर पट्टी बसवावी, अशा शब्दात त्यांनी इशाराही दिला आहे. सदावर्ते हा भारतीय जनता पक्षाने पाळलेला माणूस आहे. या अगोदर सिद्धिविनायक मंदिराच्या विषयातही त्याने उडी मारली. एवढीच हिंमत असेल तर जा ना तिकडे साऊथमध्ये. तू स्वतःला एवढं ज्ञानी समजतो ना, मग तिकडे जाऊन विरोध करून दाखव. सदावर्ते ज्या पद्धतीने मराठी माणसाविरुद्ध काम करतो याला घरातून बाहेर पडू देणार नाही. मी खात्रीने सांगतो, याला मराठी माणूस एक दिवस जाम चोपेल. आमची भाजपला विनंती आहे की याच्या तोंडाला पट्टी बांधावी, नाहीतर याच्या तोंडात दात नसतील, अशा शब्दात अविनाश जाधव यांनी इशारा दिला आहे. दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरेंनी केलेल्या आवाहनाला विरोध केला असून मोर्चाला परवानगी नसल्याचे म्हटले आहे. तसेच राज ठाकरे भाषिक वाद निर्माण करत असल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घ्यावा असे त्यांनी म्हटले होते. त्यावरून मनसे सैनिकांनी संताप व्यक्त केला आहे. माझा मुलगा चौथीला आहे. सध्या तो बोलताना मराठी आणि हिंदी मिक्स करायला लागला आहे. हा जो विषय अनेकांच्या मुलांना होतोय, त्यांना दोन भाषा एकत्र कराव्या लागल्या. पहिले वाक्य मराठीमध्ये, आणि दुसरे वाक्य हिंदीत बोलून जातील. हा त्यांच्या मेंदूवर होणारा परिणाम आहे. आमच्या एका पदाधिकाऱ्याने हा विषय मांडल्याची माहिती जाधव यांनी सांगितली. हे सरकारला कळत नाही. त्यांना दिल्लीचे मनसुबे पुढचे आहेत, ते टिकवायचे आहेत, म्हणून हे सर्व चालू आहे. पण आम्ही हे कधीही होऊ देणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. मनसे व आमच्यासोबत जे पक्ष येतील ते एकत्रितपणे हा निर्णयाला विरोध करू. मोर्चा ही आमची पहिली पायरी आहे. यापुढे महाराष्ट्रात जे काही विरोध होतील त्याला झेलायला सरकारने तयार राहावं, असा इशाराही त्यांनी दिला आहे. शिक्षण मंत्र्याच्या बैठकीत ते आम्हाला सांगत होते, कशा प्रकारे स्कोरिंग सब्जेक्ट सांगत होते. तबला, स्विमिंग अशा अनेक गोष्टी स्कोरिंग सब्जेक्ट होऊ शकतात, असे राज ठाकरेंनी सुचवले होते. आम्हाला अशा कला क्षेत्रातील एखादी भाषा द्या, हिंदीच का? तुम्ही या सर्व गोष्टी करून हिंदी लादण्याचा प्रयत्न करतात, असे राज ठाकरेंनी म्हटल्याचे जाधव यांनी सांगितले.